Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, VITA. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आमदार सुहास बाबर यांनी लिंगायत समाज बांधवांशी विट्यात संवाद साधलाय. लिंगायत समाजाच्या विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण कुठेही कमी पडणार नाही असा विश्वास देखील आमदार सुहास बाबर यांनी लिंगायत समाजाला दिलाय. लिंगायत समाजाचे ब्रेन म्हणून गंगाधर अप्पांनी हनुमंतराव पाटील साहेब आणि सदाभाऊंचं काम केलं. अनिल भाऊंचे ब्रेन म्हणून बाळासाहेब काका कायम राहिले, पण आता वैभवचा ब्रेन कोण मला माहीत नाही. लिंगायत समाजाला सोबत घेतल्याशिवाय राजकारण पूर्ण होत नाही. भाऊंनी लोकांना दिलेले शब्द पूर्ण करण्यासाठी आमदार नसताना देखील धडपडलो. ज्या दिवशी निकाल लागला त्यानंतर माझा कोणीही शत्रू नाही, मी कोणाला शत्रू मानत नाही असे सांगत आमदार सुहास बाबर यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी तत्पर असल्याचे स्पष्ट केलंय.
मग हनुमंतराव पाटील साहेब असतील किंवा सदाभाऊ असतील, तुमच्या समाजाचं ब्रेन म्हणून तुम्ही त्यांच्याबरोबर कायम त्या ठिकाणी काम केले. अनिल भाऊंच्या बरोबर बाळासाहेब काका अनिल भाऊंचे ब्रेन म्हणून कायम राहिले. हा, दोन्ही बाजू म्हणजे मान्य आहे तुम्हाला हे. आणि पुढच्या पिढीमध्ये आता मला वैभवचं काय माहीत नाही, नेत्याला एखादी गोष्ट समजावून सांगणारी मंडळीमध्ये लिंगायत समाज हा खूप पुढं असतो. आणि मला असं वाटतंय की कुठल्याही राजकीय माणसाचं राजकारण हे लिंगायत समाजाच्या माणसाला घेतल्याशिवाय बापू पूर्ण होत नाही, म्हणून आम्ही तुम्हाला घेतलं.
ज्या दिवशी आपण निकाल लागला त्या दिवसानंतर माझा कोणीही शत्रू नाही, मी कोणाला शत्रू मानत नाही. समोर येणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम माझ्यातून झालं पाहिजे ही भूमिका ठेवून काम करण्याचा प्रयत्न मी गेल्या ह्या 6 महिन्यामध्ये प्रयत्न करतोय. आणि मला तुम्ही जे सांगितलं ना, निधी ओरबडून आणा, ओरबडून नाही आप्पा कॉलर धरून निधी आणणार मी त्यांच्याकडून, तुम्ही त्याची काळजी करू नका. किशोर काकांनी मला सांगितलं की तिथं लाईट लागली पाहिजे. त्यांचं भाषण चालू असताना मी सीवन आदेश दिले, 15 दिवसाच्या त्यांनी मला हायमास लावून द्यायचं म्हणून त्यांना मी त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत.
विट्यातील लिंगायत समाजाच्या विविध समस्या आणि श्री मन्मथ मंदिराचे अपूर्ण असलेले बांधकाम तसेच श्री बसवेश्वर महाराजांच्या पुतळा उभारणीच्या कामातील समस्या समजून घेण्यासाठी आमदार सुहास बाबर यांनी लिंगायत समाजातील बंधू भगिनींशी संवाद साधला. यावेळी आमदार सुहास बाबर यांचा लिंगायत समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी विविध समस्यांवर सविस्तर मार्गदर्शन करून मतदारसंघाच्या विकासासाठी आपण तत्पर असल्याचे स्पष्ट केले. बघूया आमदार सुहास बाबर नेमके काय म्हणाले.
म्हणलं की अल्पसंख्याक आहे, संजय बापू सुद्धा म्हणाले की आम्ही अल्पसंख्याक आहे, समाजामध्ये थोडंसं आम्ही घाबरत घाबरत राहतोय. ते खोटं कसं बोलतात तुम्हाला मी 2 कारणांनी सांगतो. म्हणजे आप्पा असं म्हटले पण झालं नाही त्यांनी नेटानं सांगितलं परत भाषणामध्ये. आणि बापू, आपल्या देशाचे पंतप्रधान हे तुमच्यापैकीच एक आहेत आणि घुसून मारणारा पाकिस्तानला हा एकमेव पंतप्रधान लक्षात ठेवा. तुम्ही काही भित्री भित्री अजिबात नाही. तुमच्या समाजाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या शहराच्या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगतीमध्ये तुमच्या समाजाचा खूप मोठा वाटा आहे. संख्येनं जरी कमी असला तरीसुद्धा ह्या शहराचं जे काय विकास झाला आहे, जे काय डेव्हलपमेंट झालं आहे, ह्या डेव्हलपमेंटमध्ये तुमच्या समाजाचा खूप मोठा वाटा आहे. मग ते आर्थिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल. सांस्कृतिक बाबतीमध्ये मला सांगायचं झालं तर कला विकास मंडळ तर आता मला वाटते सगळ्यात जुनं मंडळ असेल. 63 वर्ष झालं तुम्ही ते मंडळ सांभाळताय. समाज प्रबोधनाचे कार्यक्रम त्या मंडळाच्या मार्फत त्या ठिकाणी होत असतात. 2-3 माणसांची नावं घेतल्याशिवाय हा लिंगायत समाजाचा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही. मला स्वर्गीय बाळासाहेब काकांचं नाव आवर्जून घ्यावं लागेल. काका आज असायला पाहिजे होते. त्याची एक आठवण मात्र मी तुम्हाला मुद्दाम सांगणार आहे. जेव्हा काकांचं हार्टची सर्जरी झाली होती, माझ्या मते ह्याला पुण्याला तुमच्या रुबीला, आणि मी कॉलेजला होतो, राजकारणामध्ये यायचं नाही असा माझा निर्णय होता. आणि मी काकांना बघायला आयसीयूत गेलो. काका थोडेसे ग्लानीतून बाहेर आले होते. म्हणलं काका मी सुहास आहे. बाकी काय बोलले नाहीत. मला म्हणले तुला आमदार झालेलं मला एकदा बघायचं.
काही राजकारणाचा माझा संबंध नव्हता, पण सहज बोलून गेलेला माणूस काही अकल्पित घटनामुळं मला आज काकांचे शब्द त्या ठिकाणी पूर्ण होते. कदाचित काका असायला पाहिजे होते. ह्या मंदिराच्या विकासामध्ये डॉक्टर मोहन लकडेंचा सुद्धा खूप मोठा त्यामध्ये सहभाग आहे आणि डॉक्टर बिरादारांचं नाव घ्यायला पाहिजे असं मला वाटतं, कारण त्यांनी शेवटची त्यांची इच्छा त्यांच्या पत्नीच्या नावाने त्यांनी खूप मोठा हॉल आपल्या ह्या समाजाला दिला आहे. आणि सांस्कृतिक विभागामध्ये मला RD कस्तुरेंचं नाव एक घ्यावं लागेल. मला वाटते ते गेल्यापासून नाव विट्याला नाटक झालं आहे. आता बाकी नाटकं होतात राजकारणाची, पण त्यातलं काय आता सांस्कृतिक कार्यक्रम बऱ्यापैकी बंद झाले असं म्हटलं तरी काय वावगं होणार नाही. ह्या सगळ्या डेव्हलपमेंटमध्ये तुमच्या समाजाचा खूप मोठा वाटा निश्चितपणे आहे. त्याहीपेक्षा आप्पा पुढे जाऊन तुम्हाला मी एक गंमत सांगतो. तुम्ही सत्कार करत असताना मला एक टोपी घातली. आता त्या अर्थाने मी म्हणलो नाही तुम्हाला, त्या टोपीचं वैशिष्ट्य असं आहे की त्या टोपी पाठीमागं एक व्यावसायिक बुद्धिमत्ता प्रचंड असते, आर्थिक बुद्धिमत्ता प्रचंड असते आणि तुमच्या समाजाचं वैशिष्ट्य उल्लेख करत नाही, पण राजकीय चातुर्य त्या टोपीच्या पाठीमागं खूप असतं. म्हणजे कैलासवासी रामभाऊ लकडे असताना त्यांच्या ह्याच्यामध्ये एक पाण्याची स्कीम हे VITA शहरासाठी झाली होती. तर किती लोकांना माहिती आहे, आठवते, मला माहीत नाही. आप्पा, मी बाहेरच्या मतदारसंघातलं सांगणार नाही, पण ह्या मतदारसंघातलं तुम्हाला मी मुद्दाम सांगतो. मग हनुमंतराव पाटील साहेब असतील किंवा सदाभाऊ असतील, तुमच्या समाजाचं ब्रेन म्हणून तुम्ही त्यांच्याबरोबर कायम त्या ठिकाणी काम केले. अनिल भाऊंच्या बरोबर बाळासाहेब काका अनिल भाऊंचे ब्रेन म्हणून कायम राहिले. हा, दोन्ही बाजू म्हणजे मान्य आहे तुम्हाला हे. आणि पुढच्या पिढीमध्ये आता मला वैभवचं काय माहीत नाही, पण माझ्याबरोबर मिथुन सगरे, अमित सगरे, स्वरूप पुणेकर, नितीन पुणेकर, आता सगळंच म्हणत नाही, आता बऱ्याच जणांची नावं मला घ्यायला पाहिजेत खाली बसले, महेश देशमुख आहेत, सगळीच मंडळी आहेत. ही सगळी मुलं माझ्याबरोबर, गौरव आमचा डॉक्टर, ही सगळे माझे मित्र. आणि राजकारणामध्ये कुठं ना कुठं तरी एखादा प्रसंग किंवा नेत्याला एखादी गोष्ट समजावून सांगणारी मंडळीमध्ये लिंगायत समाज हा खूप पुढं असतो. आणि मला असं वाटतंय की कुठल्याही राजकीय माणसाचं राजकारण हे लिंगायत समाजाच्या माणसाला घेतल्याशिवाय बापू पूर्ण होत नाही, म्हणून आम्ही तुम्हाला घेतलं. त्या अनेक गोष्टी अशा सांगण्यासारख्या आहेत, पण एक औपचारिक भेट आपली आज घेण्याचा सर्वांना आज योग आला. आणि ह्या मंदिराच्या बाबतीमध्ये काही विकासाच्या कल्पना तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. मी अनेक वर्ष ह्या मंदिरामध्ये येतोय, अनेकदा लग्नाच्या निमित्तानं आलो असेल किंवा अनेक तुमच्या कार्यक्रमासाठी आलो असेल.
हे हेमाडपंथी मंदिर खऱ्या अर्थानं विकसित व्हावं, कारण काय होतंय, आलेला माणूस कधी वर बघत नाही, देवाचं दर्शन घ्यायचं म्हणून खाली मान घालून तो जातो. मीही कधी एवढं वरती डोंकून बघितलं नव्हतं की वर काय परिस्थिती आहे, आणि थोडंसं भयावह परिस्थिती निश्चितपणे आहे. तुम्ही ज्या कल्पना ह्या मंदिराच्या विकासासाठी माझ्याजवळ मांडलीत त्या कल्पना सत्यात उतरण्यासाठी आप्पा आपण उद्यापासून या कामाला सुरुवात करायला काही हरकत नाही. फक्त ट्रस्टला माझी विनंती आहे की हे सगळं करत असताना मला वाटतं एकदा स्ट्रक्चरल ऑडिट सगळ्या ह्या बिल्डिंगचं करून घेतलं पाहिजे. डॉक्टर साहेब घेतलं आहे. मला दोन गोष्टींची आवश्यकता खूप आहे. एक ह्या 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 बिल्डिंगचं म्हणजे ह्या मंदिराचं आपण जे कट करून शिखर वर न्यायचं म्हणतो तिसऱ्या मजल्यापर्यंत, त्या सगळ्याचं एक स्ट्रक्चरल ऑडिट तुम्ही करावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि दुसरी तुमच्याकडनं मला काय अपेक्षित आहे की किती पैसे एका वेळेला उपलब्ध होतील, मी काय तुम्हाला खोटं सांगणार नाही भैया, पण टप्प्याटप्प्यानं आपल्याला ज्यावेळेला पैसे उपलब्ध होतील त्यावेळेला आपल्याजवळ पूर्ण प्लॅन असायला पाहिजे. म्हणजे ह्याचं स्ट्रक्चरल ऑडिट आणि ह्या बिल्डिंगचा पूर्ण प्लॅन, म्हणजे प्लॅन असा पाहिजे की आपल्याला त्याच्यानंतर ह्या बिल्डिंगमध्ये काहीही काम शिल्लक राहता कामा नये, असा एक प्लॅन तुम्ही मला तो द्यावा. आणि जशा जशा पद्धतीने पैसे उपलब्ध होतील, माझं मत आहे आपण सुरुवात ह्या कामापासून सुरू करूया आपण. याच्या कामाला सुरुवात करण्यासाठी तुम्हाला प्लॅन आणि स्ट्रक्चरल ऑडिट द्या, तुमचे कोण आर्किटेक्चर इंजिनियर आहेत ते द्या. मी गव्हर्नमेंटच्या आर्किटेक्चर आणि इंजिनियर या सगळ्यांना एकत्रित बसूया आणि ह्या मंदिराच्या कामासाठी शुभारंभ करण्यासाठी मी तुम्हाला पैसे द्यायची जबाबदारी मी देवाच्या दारात तुम्हाला 100% सांगतो की आपण काम सुरू करू. हे काम सुरू केल्यानंतर एकाच गोष्टीची आप्पा माझ्यापुढे अडचण आहे, शासन सगळ्याला पैसे देतं, फक्त शिखराला पैसे देत नाही. म्हणजे मी तुम्हाला आपलं काय सगळं खोटं अजिबात सांगणार नाही, मला थोडं खरं बोलावं लागेल. शासन शिखराला पैसे देत नाही, ते कटिंग बिटिंग सगळं आपण करून घेऊ, पण शिखरासाठी लागणारे पैशाची तरतूद हे बऱ्यापैकी तुम्हालाच त्या ठिकाणी करावं लागेल. बाकीचं हे मंदिर, तुमचा शेवटचा हॉल, तुम्हाला जे लागणाऱ्या सगळ्या बाकीच्या व्यवस्था शासनाच्या मार्फत करून देण्याची जबाबदारी माझी आहे, त्यात मी कुठेही कमी पडणार नाही. आपण 100% ते तुमचं काम सगळं पूर्ण करून देण्याची जबाबदारी माझी राहील. येस, मी हे शब्द दिला आपण तुम्हाला, काय काळजी करू नका. दुसरं, तुम्ही तुमच्या एक चांगली कल्पना तुम्ही मांडली की एक तिथं आडव्या पेठेमध्ये एक सभागृह व्हावं, तिथं एक गाळे व्हावेत, वरती हॉल व्हावा. आप्पांनी सांगितले की समाजातले काही संत मंडळी आले किंवा काही लोक आले तर तिथे राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी हवी. तुम्ही एक प्लॅन मला, एक टेंटेटिव्ह प्लॅन तुम्ही मला दाखवला आहे, त्याचं एस्टिमेट करून घ्या. मी तुम्हाला आप्पा पहिल्या टप्प्याचं जे बांधकाम आहे, पहिला फ्लोअर, त्याचे पैसे तुम्हाला मी ह्या 20 दिवसात द्यायची जबाबदारी, त्याचं काम आपण लगेच चालू करून टाकूया.
दोन कामं तुमची मार्गी लावली. तिसरं काम आप्पा किशोर काकांनी मला सांगितलं की तिथं लाईट लागली पाहिजे. त्यांचं भाषण चालू असताना मी सीओना आदेश दिले, 15 दिवसाच्या त्यांनी मला हायमास लावून द्यायचं म्हणून त्यांना मी त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. पाण्याची व्यवस्था मला वाटते बोर आपणच पाडली होती, पण नळ कनेक्शन देण्यासंदर्भामध्ये पिण्याचं पाणी कनेक्शन तिथं यावं यासाठी मी सीओ साहेबांना सूचना दिली. ते मला 2-3 दिवसामध्ये बघून नवीन पाणी पुरवठ्याची स्कीम आपण ह्या शहरामध्ये करतोय, त्या स्कीममधून आपण तिथं पाणी देण्याची व्यवस्था पूर्ण करूया. तिथलं वॉचमन केबिन कम त्यांना राहण्याची व्यवस्था हे आपण करून देण्यासाठी आपण त्या ठिकाणी तुम्हाला मी शब्द देतो. आता त्या पुढे जाऊन एक कल्पना, म्हणजे मी ते तुम्ही सगळं मांडत असताना मी सगळं आठवत होतो की ह्या वर्षभरामध्ये ह्या मंदिरामध्ये होणारे कार्यक्रम, या मंदिराच्या यात्रेच्या निमित्तानं होणारे कार्यक्रम त्या गावामध्ये म्हणजे ह्या बऱ्यापैकी सगळी लोक ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. मी सीओ साहेबांना फोन करून सांगितलंय काय तुमच्या ट्रस्टचे डॉक्युमेंट्स मला त्या निमित्तानं लागतील. मला असं वाटतं की शासनाच्या तीर्थक्षेत्रासाठी काही योजना आहेत, त्याच्यामध्ये क वर्ग आणि ब वर्ग ह्या योजना आहेत. ब वर्गामध्ये हे समावेश लगेच होणार नाही, पण क वर्गामध्ये ह्याचा समावेश आपण ताबडतोब करून टाकूया. येणाऱ्या मिटिंगमध्ये DPDCच्या करून टाकू, म्हणजे परत तुम्हाला सुहास बाबर सुद्धा आवश्यकता लागणार नाही. एकदा क वर्गामध्ये समावेश झाला तर शासन त्याला दरवर्षी पैसे देतं आणि त्या भागाचं डेव्हलपमेंट करण्यासाठी आपल्याला पैसे कायमस्वरूपी मिळू शकतात. त्यामुळं क वर्गासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत तेवढी फक्त मला उपलब्ध करून द्या. सीओ साहेबांचे डॉक्युमेंट्स मी स्वतः कलेक्ट करतो आणि किशोर काका आता DPDCच्या येणाऱ्या मिटिंगमध्ये क वर्गाचा समावेश करून ह्या मंदिरामध्ये आपण त्याचा क वर्गामध्ये समावेश करू. मला असं वाटतंय भविष्यामध्ये एकदा आपली डेव्हलपमेंट पूर्ण झाली, एक 2-3 वर्षानंतर याचा ब वर्गामध्ये समावेश करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. म्हणजे परत तुम्हाला आम्ही असो अगर नसू दे आप्पा, तुम्हाला परत आमची आवश्यकता लाभणार नाही. आता सगळ्यात कळीचा प्रश्न आहे आप्पा, ते म्हणून मी आधी बोलणार होतो, मीच तुम्हाला असं सांगणार होतो की तुम्ही आहे तो पण पुतळा झाला पाहिजे, म्हणजे प्रामाणिक भावना आहे. कारण एक वस्तुस्थिती आहे की काका नाहीत आज, पण खूप प्रयत्न त्या पुतळ्यासाठी झाले होते आणि आज सगळ्या शासनाच्या परमिशन्स आपल्याला त्या ठिकाणी आल्या होत्या. PWDमध्ये पैसे सगळं त्याचे उपलब्ध आहे, सगळं आहे. फक्त एकच मोठी अडचण अशी असते की तेवढीच जागा नगरपालिकेच्या नावावर, शासनाच्या नावावर नको, नगरपालिकेच्या नावावरतीच तेवढी जागा असल्याशिवाय ते पैसे त्या ठिकाणी खर्च करता येत नाहीत, असा एक प्रयत्न ते त्यांचा अट आहे. आता त्या अटीला शिथिल करता येण्यासारखी परिस्थिती आहे की नाही मला माहीत नाही, पण काही ना काहीतरी मार्ग काढून आप्पा येत्या काही दिवसामध्ये आता कसं काम सुरू करता येईल त्याच्या पुतळ्याचं या दृष्टीनं मी प्रयत्न 100% करूया. दुर्दैवानं झालं नाही तर माझं एक दुसरं रूप आहे, पण मी कुणाला दाखवत नाही. आपण तिथं उभं राहून करून घेऊ आणि तिथं कोणी येणार नाही, कोणी तुम्हाला विचारायला येणार नाही, अडवायला येणार नाही. ही जबाबदारी मी तुमचा लोकप्रतिनिधी या नात्यानं 100% ती जबाबदारी पूर्ण करून घेऊ. कारण मला ते एक सहल आहे, मी भाऊ गेल्यानंतर भाऊंनी दिलेले जेवढे जेवढे शब्द होते आपण ते सगळे, येस, ते सगळे शब्द पूर्ण करण्यासाठी मी आमदार नसताना खूप धडपडलो होतो. म्हणजे त्या एक वर्षामध्ये, म्हणजे भाऊ गेले आणि विधानसभेची निवडणूक ह्याच्यामध्ये एक वर्षाचा काळ होता. त्या एक वर्षाच्या काळामध्ये मी आमदार नसताना बापू जे जे शब्द भाऊनी दिले होते ते मी गावोगाव जाऊन मी विचारायचो की काय शब्द दिला होता, काय राहिले, आणि ते सगळे कामं त्या एक वर्षामध्ये त्यावेळेला आपले आदरणीय नेते एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये मी ते सगळं पूर्ण करून घेतलं होतं. त्यामुळे हा एक शब्द तुम्हाला पटेल अगर न पटेल, पण KHANAPUR रोडला गेलं की शब्दाची जाणीव होते की आपल्या वडिलांचा एक शब्द आहे ते पुतळा बसवायचा आणि तो दुर्दैवाने राहून गेलाय. तो शब्द आप्पा पूर्ण करण्यासाठी सगळ्या स्तरावरती ताकद लावून आपण तो काम पूर्ण करण्याचे शब्द तुम्हाला मी या निमित्तानं देतो. निश्चितपणे तुम्ही आज सगळे एकत्रित आला आहात. आप्पा ही अजिबात राजकीय बैठक नाही. मी म्हणून सांगितलं होतं की सत्कार माझा आहे, मी बापूंना म्हटलं माझा सत्कार नाही, आपण औपचारिक भेटायला आलोय. आणि मी तुम्हाला आप्पा मुद्दाम सांगतो, मी अर्ज भरल्यानंतर ते निकाल लागेपर्यंतच राजकारण केलं. एकदा निकाल लागला, मला असं वाटतं की न बोलतो ना भविष्यात एवढं प्रचंड मताधिक्य मला ह्या मतदारसंघानं दिलं आहे. राजकारणामध्ये एखाद्या कुटुंबावरती खूप संकटाचे प्रसंग येत असतात, मग यश अपयश हा खूप गौण विषय आपला, पण कुटुंबातले आई वडील दोघंही गेल्यानंतर मला असं वाटतं की पूर्ण पडझड झालेलं कुटुंब जर कुणी सावरलं असेल तर या मतदारसंघातल्या आम लोकांनी माझ्या सगळ्यांनी मला सांभाळलं, मला इथंपर्यंत आणलं. त्यामुळे मला प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे. आज SUHAS BABAR जो आहे हा आई वडिलांच्या पश्चात तुम्ही समोर बसलेल्या सगळ्या लोकांचा फक्त आशीर्वाद मिळाला, तुम्ही आहे म्हणून मी आहे, या गोष्टीची जाणीव ठेवून काम करणारा मी माणूस आहे. त्या दिवशी ज्या दिवशी आपण निकाल लागला त्या दिवसानंतर माझा कोणीही शत्रू नाही, मी कोणाला शत्रू मानत नाही. समोर येणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम माझ्या हातून झालं पाहिजे ही भूमिका ठेवून काम करण्याचा प्रयत्न मी गेल्या ह्या 6 महिन्यामध्ये प्रयत्न करतोय. आणि मला असं वाटतंय, आप्पांनी एक सांगितलं की तुमचा वशिला चांगला आहे, तुम्ही मंत्री झाला असता. मी मागितलंच नाही आप्पा, एक वस्तूची तुम्हाला माहीत आहे, कारण मी अंदाज घेत होतो. निकाल लागला लागल्या आम्हाला पक्षाचा फोन आला की ताबडतोब मुंबईला या. आता संख्या एवढी मोठी होती का आम्ही म्हणलं आता काय आलो नाही आलो काय आमची गरज नाही तुम्हाला, नाही तुम्ही या म्हणून सांगितलं, आम्ही तिथे गेलो. मी अंदाज घ्यायचो किती मंत्रिपदे मिळणार आहेत आमच्या पक्षाला, मग कोण म्हणायचं 8 मिळणार आहेत, कोण म्हणायचं 9 मिळणार आहेत. मी म्हटलं बहुतेक 10-12 तरी मिळतील अशी परिस्थिती आहे बापू. आणि मी काय करायचो, ते सगळे एकत्र बसले आमदार, मी आपलं जाऊन सगळ्यांचे चेहरे बघून यायचो.
कोण कोण आहे, म्हणजे असं मीच म्हणत अरे ह्याला दिलं पाहिजे, ह्याला दिलं पाहिजे, ह्याला दिलं पाहिजे, ह्याला दिलं पाहिजे. म्हणजे अशी 20 जण होती की ह्यांना दिलंच पाहिजे. मग आपला नंबर कधी लागणार म्हटलं. मग प्रश्न ते सगळं बघितल्यानंतर मी आपलं असं सांगितलं की मागायचंच नाही. जे आज अनिल भाऊनी शेवटपर्यंत तत्वानं राहिले त्याच तत्वानं राहायचं, काहीही मागायचं नाही. मात्र तुम्ही जे सांगितलं ना निधी ओरबडून आणा, ओरबडून नाही आप्पा कॉलर धरून निधी आणणार मी त्यांच्याकडून, तुम्ही त्याची काळजी करू नका. त्या लोकांनी प्रचंड विश्वास माझ्यावरती ठेवला आहे, त्या विश्वासास पात्र राहण्याची जबाबदारी SUHAS BABAR 5 वर्षांमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडेल. ह्या शहराला, ह्या मतदारसंघाला जे जे अपेक्षित आहे ते करण्याची जबाबदारी मी 100% त्या ठिकाणी पूर्ण करेन. मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानलेतच, खरं मला जर आभार कुणाचे मानायचे असतील तर माझ्या माता भगिनींचे मानायचे आहेत. आप्पा आजपर्यंतच्या झालेल्या सगळ्या निवडणुका, ग्रामपंचायत स्तरापासून लोकसभेपर्यंतच्या सगळ्या निवडणुकीला असं कधीच झालं नव्हतं की महिलांचं मतदानाचं टक्केवारी सगळ्यात जास्त ही ह्या विधानसभेच्या निवडणुकीला आहे आणि जिल्ह्यात सगळ्यात जास्त मतदान महिलांचं मतदान KHANAPUR विधानसभा मतदारसंघामध्ये झालं होतं. आणि तुम्ही कुठं होता मला माहीत नाही, पण मला ही सगळी होती माझ्याबरोबर. <laughs> तुम्ही मला आशीर्वाद दिलाय. मी निकाल लागल्यानंतर पहिल्यांदा कोणाच्या पाया पडलो असेल तुमच्या पाया पडलो होतो, त्यामुळे तुमचा आशीर्वाद मला मिळालाय. पण ह्या मतदारसंघातल्या सगळ्या माता भगिनी सगळ्यात जास्त ताकदीने कोणावर राहिलं तर याला SUHAS BABAR बरोबर राहिल्या होत्या. त्यांचं प्रचंड उपकार माझ्यावरती आहे, त्यामुळं त्यांना अपेक्षित असलेलं काम करून देण्याची जबाबदारी माझी आहे, त्यात कुठेही मी कमी पडणार नाही. फक्त तुम्हाला विनंती एवढीच आहे की ज्या कामांचा मी तुम्हाला शब्द दिला आहे त्या कामांच्या पाठपुरासाठी आपल्याला सतत थोडंसं स्वप्नीला आता टचमध्ये राहावं लागेल, कारण माझ्या लक्षात राहील पण आमचा शहाजी हुशार आहे. शहाजी काय करतो, सगळ्यांना पैसे वाटत बसतो, ते तुम्हाला ठेवत जाईल. शहाजी पहिलं प्रायोरिटी होती काम आपल्याला हे समाजाचं घ्यायचं आहे, कारण ही सगळी मंडळी फक्त राजकीय नाही तर तुम्ही सगळी मंडळी माझ्याबरोबर भावनिक नात्यानं गुंतलाय. अनेक वर्ष आपण एकमेकांना बघतोय, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये आपण एकत्रित आहे, त्यामुळे हे काम करून देण्याचं काम मी 100% पूर्ण करेन. जसं आशीर्वाद तुम्ही यापूर्वी आमच्या कुटुंबात ठेवला आहे तसं आशीर्वाद तसं प्रेम कायम राहावं एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
गव्हर्नमेंट HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. VITA शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, VITA. पत्ता सराफ पेठ, VITA. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.